Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
चला चला.
बाबा तेरा नाम
जातीवाद्यांचा, जातीवाद्यांचा.
जातीवादी वाढवून करायचं काय? जातीवादी वाढवून करायचं काय? बाबासाहेब कोण आहे?
जय भीम, जय रविदास. मी ॲडव्होकेट अमोल पठाडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 मार्च 1927ला जो काळाराम मंदिराचा सत्याग्रह करून या ठिकाणी शूद्रांना, अतिशूद्रांना, या सर्व बहुजनांना या मंदिराचा प्रवेश करून दिला आणि ही सुरुवात तिथून झाली. त्या ठिकाणी एक स्तंभ बांधण्यात आला बाबासाहेबांच्या स्मृतीमुळे आणि त्या स्मृतींसाठी आता त्या पत्रक काढून ज्या स्मृती म्हटलं आहे की ह्या ज्या स्तंभ आहे तो स्तंभ देखील या ठिकाणी काढून टाकण्यात यावा. याचा अर्थ असा आहे <coughs> की जो बाबासाहेबांनी जी सुरुवात केली होती ती इथल्या बहुजनांना जे हक्क न्याय मिळवून देण्यासाठी आणि तेच न्याय हक्क आपल्याला भारतीय संविधानामध्ये देण्यात आले आणि भारतीय संविधान या देशाला लागू करण्यात आलं. परंतु या बहुजनांचा झालेला विकास, या ठिकाणी झालेला SC ST OBCचा विकास हा ब्राह्मणवाद्यांना सहन होत नाही आणि म्हणून त्यांना अशा प्रकारचे जे काही घटना घडत असतात आणि आम्हाला त्रास देण्याचा उद्देश हा या लोकांचा आहे. परंतु या ठिकाणी जो बहुजन समाज आहे, मग तो SC असेल, ST असेल, OBC असेल, या सर्व समाज या ठिकाणी एकत्र आल्याशिवाय राहणार नाही आणि या